जिल्हास्तरीय कृषी महोत्सव यशस्वी करण्यासाठी संबंधित विभागांनी सूक्ष्म नियोजन करावं, असं आवाहन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी केलं आहे. इस्लामपूर येथे पुढील महिन्यात होणारा जिल्हास्तरीय कृषी महोत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी संबंधित विभागांनी सूक्ष्म नियोजन करावं, अशी सूचना कृषी व फलोत्पादन, पणन आणि पाणी पुरवठा व स्वच्छता राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी आज सांगलीमध्ये केली आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग व आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने इस्लामपूर येथे आयोजित अँड क्विट कृषी महोत्सव दोन हजार सतरा अँड क्विटच्या पूर्वतयारी आढावा बैठकीत ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित या बैठकीस जिल्हा पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे, अप्पर जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप पाटील, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र साबळे, आत्माचे प्रकल्प संचालक सुरेश मगदूम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राम हंकारे तसेच विविध शासकीय विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी महाकृषी महोत्सव राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यभर घेण्याचं ठरवण्यात आलेलं आहे आणि हा महाकृषी महोत्सवाचे सुरुवात ही सांगली जिल्ह्यातून आपण करत आहोत आणि सर्व राज्यातल्या जिल्ह्यांच्या मध्ये हा कृषी महो महाकृषी महोत्सव घेण्याचं नियोजन राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी अतिरिक्त जिल्हाधिकारी, डेप्युटी सी ओ, पोलीस अधीक्षक शिंदेसाहेब, सर्वच खात्याचे प्रमुख यांची संयुक्त एक आढावा बैठक या ठिकाणी आता संपन्न झालेली आहे. राज्यामध्ये वेगवेगळी प्रदर्शनं होत आहेत, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून प्रदर्शनाचं आयोजन करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे आणि या प्रदर्शनाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य हे कृषीप्रधान राज्य आहे. या राज्यातल्या शेतकऱ्यांना शेतीमध्ये जे बदल घडत आहे.